लाडकी बहीण योजनेचे पैसे या तारखेपर्यंत जमा होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत समाजातील सर्व घटकातील पात्र महिलांना 1500 रुपयांचा लाभ देण्यात येणार असून त्याकरिता महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करावे. राज्यातील एकही पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली. बारामती पंचायत समिती येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार अमोल मिटकरी, उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, गटविकास अधिकारी डॉक्टर अनिल बागल, सहाय्यक गटविकास अधिकारी नंदन जरांडे, बालविकास प्रकल्प अधिकारी अभिमान माने आदी उपस्थित होते. श्री. पवार म्हणाले, राज्याच्या विकासाकरिता मांडण्यात आलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पात समाजातील सर्व घटकांसाठी विविध योजनेचा समावेश केला आहे. राज्यातील महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, स्वावलंबनाला चालना तसेच विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना रिक्षा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणारी पीक ई रिक्षा योजना, महिलांना वर्षातून 3 सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, 8 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या मुलींना मोफत शिक्षण अशा विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेसाठी एका वर्षाकरिता 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील 2.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या पात्र महिलांनी ऑनलाईन अर्ज करावे. ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करण्याकरिता गावातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक आदी स्थानिक यंत्रणेशी संपर्क साधावा. अर्ज केल्यानंतर पात्र लाभार्थ्यांची यादीही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना देखील जुलै महिन्यापासून लाभ मिळणार असल्यामुळे महिलांनी अर्ज करण्याकरिता गर्दी करू नये. अर्ज करताना येणाऱ्या अडचणींचे निराकरण करण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये 19 ऑगस्टपर्यंत रक्षाबंधन भेट त्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे. जिल्ह्यात या योजनेअंतर्गत आज अखेर 1,34,498 इतके अर्ज दाखल करण्यात आले आहेत. त्यापैकी बारामती तालुक्यात 7,648 इतके अर्ज दाखल करण्यात आले आहेत. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं शून्य रकमेवर आधारित महिलांचे खाते उघडण्यात येत आहे. सर्व घटकातील पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळण्याकरिता प्रशासनासोबत सर्व संबंधितांनी समन्वयाने काम करावं.
महिला वर्गाने या योजनेचा लाभ घेण्याकरिता पुढे यावे, असं आवाहन श्री. पवार यांनी केलं. यावेळी श्री. पवार यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तालुक्यातील 5 महिलांचे प्रातिनिधिक स्वरूपात अर्ज स्वीकारण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर बागल यांनी केले. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, जिल्हा अधिकारी कार्यालय, नाशिक.